मिने, कुठे चालली एवढ्या गडबडीत?
कुठं नाही, मी बारशाला चालले तांबडेवाडीला.
होय, बर.
आणि तू कुठं निघाला इकडं?
अगं आज गुरुवार नाही का, तर माझा मोबाईल चार्जिंग करायला निघालोय. आपला कंदीलचा एपिसोड येतो ना साडे दहा वाजता, तोच बघायला निघालो मी.
म्हणजे तुला माहित नाही वय?
काय
अरे कंदीलचा एपिसोड साडे दहा वाजता नाही, दुपारी साडेबारा वाजता येतोय.
काय सांगतीस?
वय तर.
मग तू बारशाला जाऊन मागे ये आणि मग आपण एकत्र एपिसोड बघू.
हा, आणि नुसतं बघायचं नाही, लाईक शेअर सबस्क्राईब पण करायचं.
हा, मग हे मला काय सांगती, आपल्या प्रेक्षकांना सांग ना. तर मित्रांनो, आपला कंदीलचा एपिसोड दर गुरुवारी दुपारी साडेबारा वाजता येणार आहे, तर तुम्ही बघायला अजिबात विसरू नका.
आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपली बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे कसं तुम्हाला नोटिफिकेशन पडेल ना.
आणि फुकट्या कमेंट पण करणार.
हो, आणि सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, कमेंट नक्की करा.
नक्की करा.